नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात यश मिळवण्यासाठी कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे या सदराअंतर्गत जे नवनवीन विचार पाहत आहोत त्या विचाराचा एक भाग म्हणून आजचा विचार सुद्धा घेणार आहोत. त्यासाठी या सुट्ट्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीचं प्लॅनिंग करायचं आहे, ते प्लॅनिंग करत असताना आपल्याला कोणते निर्णय घेत असताना कोणत्या गोष्टीवर भर द्यावा लागणार आहे या बाबीचा सुद्धा विचार करणार आहोत. बऱ्याच वेळेस आपल्याला असं दिसतं की विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी तयार असतात, परंतु त्यांना यशापर्यंत जाण्यासाठी कोणत्या गोष्टी आवश्यकता आहेत हे माहीत नसतं. ते माहीत व्हावं त्या माहितीसाठीच या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळे प्रयत्न आपण आतापर्यंत करीत आलेलो आहोत. या सुट्ट्यामध्ये सुद्धा आपल्याला हे प्रयत्न करत असताना अलीकडच्या कालखंडात वेगवेगळ्या पद्धतीचे UPSCचे किंवा MPSCचे जे निकाल आलेले आहेत त्यामध्ये आपले महाराष्ट्राचे जे काही विद्यार्थी आहेत, हे महाराष्ट्राचे विद्यार्थी कशा पद्धतीने यशस्वी झालेले आहेत, त्यांच्या मुलाखतीमध्ये त्यांनी त्यांचे अनुभव कशा पद्धतीने शेअर केलेले आहेत याची सुद्धा माहिती व्हावी यासाठी या चॅनल अंतर्गत आपण आपल्या पर्यंत ही माहिती घेऊन येत असतो. हे चॅनल त्यासाठीच आहे हे लक्षात असू द्या. आता तसाच जो काही विषय आहे तो आजच्या या विषयाच्या माध्यमातून विचार घेऊन आपण तुमच्यापर्यंत येऊन ठेपलेलो आहोत. मात्र या सुट्ट्याचा सदुपयोग तुम्हाला करणं अपेक्षित आहे. विद्यार्थी दशेमध्ये आपला वेळ वाया जाऊ न देणे हा भाग सगळ्यात महत्त्वाचा असतो. तो तुम्हाला आजपासून सुरुवात करायचा आहे. आपला वेळ वाया जाणार नाही याची काळजी घ्यायची आणि ती काळजी घेत असतानाच अशा विचारावर सुद्धा आपल्याला मंथन करायचं आहे, चिंतन करायचं आहे. त्यासाठीच सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून फीडबॅकचं नोंद केलं की मग मला असेच नवनवीन गोष्टीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येता येतात. विद्यार्थी मित्रांनो, या सुट्ट्यामध्ये जे तुम्ही प्लॅनिंग केलेलं आहे त्या प्लॅनिंगचाच हा एक भाग आहे. प्रत्येकाला स्पर्धा परीक्षेमध्ये यश हवं असतं. आता हे यश हवं म्हटल्याच्या नंतर आपल्या अवतीभोवती असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सुद्धा त्या यशाच्या माध्यमातून एक आनंद प्राप्त होणार असतो, मिळणार असतो. तो सुद्धा देणं आपलं कर्तव्य आहे. कारण की आपले आई-वडील, पालक, जे कोणी लोक आपल्या भोवती असतात त्यांना असं सतत वाटत असतं की तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीची प्रगती करावी. ते स्पर्धा परीक्षेचं क्षेत्र असेल किंवा कुठलं कौशल्य विकसित करण्याचं क्षेत्र असेल, यासाठी तुम्ही जर प्रयत्न केले असतील किंवा करत असाल तर त्यासाठी प्रोत्साहन देण्याचं काम आपले घरचे मंडळी, आपले आप्तस्वकीय करत असतात.
त्यासाठी तुम्हाला जो काही विचार करावायचा आहे तो विचार हा आजचा विचार आहे हे लक्षात असू द्या. या सुट्ट्यामध्ये हा विचार करत असताना सर्वप्रथम या विचाराची किती उपयुक्तता आहे हे सुद्धा आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण अशा गोष्टी घेतच आलेलो आहोत, परंतु जर तुम्हाला स्पर्धा परीक्षेत यश हवे असेल तर संघर्ष आणि अभ्यास एकट्यालाच करावा लागेल हा सूचक अशा पद्धतीच्या विधानाचा संदेश तुमच्यापर्यंत विचाराच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. आता हा संघर्ष अनेक पातळीवर आहे. कोणत्या पातळीवर आहे तर तुम्हाला तुमच्या जे काही माहितीची जोड जमाव आहे इथपासून पुस्तकाची जी काही जोड जमाव आहे तिथपर्यंत किंवा योग्य मार्गदर्शनापर्यंत जे जे काही संघर्षामध्ये तुमच्या अडथळे येतील ते पार करणे आणि त्या संघर्षाला स्वतःला अनुभवून त्या संघर्षाला सामोरं जाणे हा झाला एक भाग. म्हणजेच संघर्ष तुम्हालाच करणे आहे, मात्र आनंद हा आपल्या सर्व आप्तस्वकीयांना मिळणार आहे ह्याचं भान आपल्याला असायला पाहिजे. आणि आपल्या कृतीमुळे, आपल्या संघर्षामुळे जर आपल्या अवतीभोवतीच्या लोकांना आनंद मिळणार असेल, त्यांना समाधान मिळणार असेल तर ते सुद्धा आपलं कर्तव्य आहे. तेही विद्यार्थी दशेमध्येच या सर्व गोष्टीच्या करण्याच्या माध्यमातून ते सिद्ध करण्याचं. म्हणून तो संघर्ष हा एकट्याला करावा लागेल. दुसरा जो काही भाग आहे आता राहिला अभ्यासाचा, कारण की कुठलीही स्पर्धा परीक्षा असो किंवा कुठल्याही क्षेत्रात जावायचं असो, ज्या ज्या काही आपल्याला परीक्षा द्याव्या लागतात त्या परीक्षा देण्यासाठी सुद्धा आपल्याला जो अभ्यास करावा लागतो तो अभ्यास सुद्धा आपल्याला एकट्याला करावा लागतो. हा दुसरा भाग आहे. कारण की त्या अभ्यासामध्ये भलेही लोक आपल्याला मदत करत असतील, कोणी पुस्तक देत असेल, कोणी नोट्स देत असतील, कोणी काही माहिती सांगत असेल, काही करत असेल, या सर्व गोष्टी येणार आहेत. मात्र जो अभ्यास आहे तो अभ्यास आपल्याला एकट्याला करावा लागणार आहे हे लक्षात असू द्या. आणि त्या एकट्याला करण्याच्या अभ्यासामध्ये आपल्याला या सर्व गोष्टी सहन कराव्या लागणार आहेत. म्हणजे संघर्षही तुम्हाला करणं आहे, अभ्यासही तुम्हाला करणं आहे, मात्र स्पर्धा परीक्षेमध्ये ज्यावेळेस यश मिळणार आहे त्या यशाच्या संपूर्ण या श्रेयामध्ये आपण आपलं श्रेय दुसऱ्याला देऊ शकतो, वाटू शकतो, कारण की तो आपल्या इच्छेचा किंवा आपल्या मोठेपणाचा भाग असतो. कारण आपल्याला हे वाटत असतं की आपल्यामुळे आपल्या आई वडिलांना, आपल्या आप्तस्वकीयांना जास्तीत जास्त समाधान मिळावं, त्यांच्या समाधानासाठी आणि आपल्या यशासाठी जे आपण प्रयत्न केलेले आहेत त्या प्रयत्नाचं श्रेय आपण कुणाला तरी द्यावं असं ज्यावेळेस वाटतं त्यावेळेस आपल्याला या सर्व गोष्टी खऱ्या अर्थानं समजून येतात. आपला जो काही दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन आपल्याला समजून येऊ शकतो. आणि हा सर्व भाग समजून येण्यासाठीच आपण स्पर्धा परीक्षाच्या क्षेत्रामध्ये जाण्यासाठी अशा गोष्टी लक्षात घेणं आवश्यक आहे. त्या गोष्टी आपण विद्यार्थी दशेमध्ये घेऊ शकतो. नुकताच 12वीचा जो काही निकाल लागलेला आहे, या निकालानंतर तुम्ही पदवीसाठी प्रवेशित होणार आहात आणि हे पदवीसाठी प्रवेशित होत असताना एक भाग तुमचा स्पर्धा परीक्षेसाठी आपल्याला पुढे तयारी करायची आहे, हे सुद्धा लक्षात घेणं आवश्यक आहे. जीवनामध्ये वेगवेगळी क्षेत्र आहेत, त्या क्षेत्रासाठी आपल्याला तयार व्हायचं आहे आणि या नवीन क्षेत्र निवडणीच्या पद्धतीमध्ये आपल्याला सिद्ध करावायचं आहे. येणाऱ्या कालखंडात ज्या ज्या प्रवेशासाठी तुम्हाला सामोरं जायचं आहे त्या सर्व प्रवेशासाठी तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा या चॅनलच्या माध्यमातून. मात्र ज्यावेळेस तुम्ही पदवीसाठी प्रवेश घेणार आहात त्यावेळेला स्पर्धा परीक्षेकडे जर तुम्हाला वळायचं असेल तर तुम्हाला अशा गोष्टीवर विचार सुद्धा करणं गरजेचं आहे. त्यासाठीच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच पद्धतीच्या नवनवीन संदेशासाठी या चॅनलवर कनेक्ट राहा. जाता जाता हे लाईकचं बटन सुद्धा प्रेस करून द्या, म्हणजेच मला तुमच्याकडून ती प्रेरणा मिळेल. धन्यवाद.